सर्व प्रकारच्या फर्निचरसाठी kolhapur आतील एक विश्वसनीय नाव ज्योतिर्लिंग फर्निचर. खरेदीवर 20% डिस्काउंट. आजच शोरूमला भेट द्या. अप्सरा टॉकीज मागे, शाहूपुरी, kolhapur. संपर्क 9921512148. kolhapur जिल्ह्यात lok sabha निवडणुकीच्या प्रचारार्थ आलेले ज्येष्ठ नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक अध्यक्ष शरद पवार यांनी आज kolhapur आत पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी मोदी सरकारच्या कामाचे वाभाडे काढले. मोदी सरकारच्या कालखंडात लष्कर, न्यायव्यवस्था, बँक आणि वृत्तपत्रे या चारही स्तंभांवर वारंवार आघात झाले. मोदींचा कारभार संसदीय लोकशाही आणि संविधानाला घातक आहे. त्यामुळे जनता यावेळी केंद्रीय सत्तेमध्ये बदल घडवेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
नरेंद्र मोदींचा दिलेली आश्वासनं न पाळण्याचा तो इतरांच्यावर ढकलणं, याचा अर्थ फक्त एकच आहे की 4.75 वर्षाच्या त्यांच्या सत्ता काळामध्ये दिलेली आश्वासनं न पाळल्यामुळं लोकांच्या जी नाराजी आहे ती कुठेतरी डायव्हर्ट करण्याच्या संबंधीचा प्रयत्न त्यांचा आहे, यापेक्षा दुसरं काही नाही. त्यांच्या प्रत्येक सभेमध्ये त्यांनी माझ्याबद्दलचं प्रेम व्यक्त केलेलं आहे. अशी पहिली सभा तुमच्या वर्ध्याची असो, नांदेडची असो, अहमदनगरची असो, औशाची असो, त्या प्रत्येक सभेमध्ये शरद पवार हा कॉमन विषय त्यांच्या मनामध्ये दिसतोय. याचा अर्थ आपलं बरं चाललं आहे असं मी समजतो. नाही, असं आहे की राज ठाकरे म्हणजे त्यांची मला जी माहिती आहे, त्यांचा एक कलमी कार्यक्रम आहे आणि तो म्हणजे मोदी शहा ही जोडगोळी ही देशाला घातक आहे, हे सर्व राज्यामध्ये संधी मिळेल त्या ठिकाणी सांगायची. त्यांनी काही निवडणूक लढवली नाही, त्यामुळे त्यांच्यावर काय फार बंधनही नाही, त्यांचा उमेदवार नाही, त्यांना खर्चाच्या संबंधीचा रिपोर्ट द्यावा लागत नाही आणि त्यामुळे इलेक्शन कमिशन किंवा सरकार त्यांच्यावर नियंत्रणही आणू शकत नाही. आणि ते स्वतः राज ठाकरे जे चुकीचं चाललं आहे ते सउदाहरण, कारण त्यांची भाषण मी की ते म्हणतात, मुद्दा म्हणतात आणि लगेच फिल्मवर त्या मुद्द्याच्या संबंधी ते जे म्हणतात तसंच मोदी बोललेलं मोदींचं भाषण दाखवतात आणि ते अत्यंत प्रभावी होतं आहे. आणि माझी खात्री आहे की त्या ज्या काही फारसा सभा होतील या सभांचा परिणाम मोदी, अमित शहा या लोकांना जे काही आत्मसात करायचं आहे त्या दृष्टीनं त्याला विरोध करणारं काम राज ठाकरेंच्या भाषणानं होतं. आता कोण तिथं लाभ कोण घेईल माहिती नाही, त्या मतदारसंघात कोण आहे काय, त्यांना त्याचा लाभ होईल कदाचित. असं की निवडणुकीला आम्ही एकत्र नाहीच आहोत, आमची त्यांची काही अलायन्समेंट नाही. राजकारणात एकमेकाची चर्चा करतात लोक, याचा अर्थ लगेच अलायन्स होत नाही. आणि त्यामुळे इथं अलायन्स वगैरे काही नाही. आणि त्यांनी स्वच्छ अशी भूमिका घेतलेली माझ्या भाषणात आहे की लोकसभेला मी उमेदवार उभा करणार नाही, विधानसभेला माझे उमेदवार असतील. बाळासाहेब ठाकरे असताना त्यांच्या शब्दाला किंवा त्यांनी एखादं विधान केलं तर त्याच्यात एक सातत्य आहे अशा प्रकारचे चित्र दिसत असे. आज ज्यांच्याकडे नेतृत्व आहे त्यांचं साधारणतः महिना 15मध्ये हवामान जसं बदलतं तसे त्यांची धोरणंही बदलतात. मग ते कधी त्यांनी भाषण केलं पंढरपूरला, युती गेली खड्ड्यात, असं काहीतरी तुम्ही छापलं होतं, खरं खोटं माहिती नाही पण तुम्ही छापलेलं वाचलं होतं मी. तर आता खड्ड्यात गेली म्हणजे आता हे खड्ड्यात गेली तर हे खड्ड्यातनं वर कसे आले, गळ्यात गळे कसे घालायला लागले? किंवा त्यांनी सांगितलं ते अफजल खानाचा उल्लेख जे केला तर अफजल खान म्हणून त्यांनी त्यांचा उल्लेख केलेला होता. पण आता त्याच अफजल खानाला मिठी मारायला ते गेलेले आहेत आणि ते आमच्यावर टीका करतायत.
साहेब काल.
याचा अर्थ एकच आहे की हा सगळा आपल्या जे बोलतो त्याच्यामध्ये बाळासाहेब असताना सातत्य होतं, ते सातत्य इथे यत्किंचित राहिलेलं नाही. जे त्यावेळेला सोयीच असेल त्या पद्धतीनं विधानं करायची, इतरांच्या टीका टिप्पणी करायची आणि काहीतरी गोष्टी सांगत बसायच्या. आता सांगितलं त्यांनी, शरद पवार संरक्षण मंत्री असताना त्याच्या जमिनी विकायला निघाले असं आज स्टेटमेंट केलं. आता मी संरक्षण मंत्री किती वर्षापूर्वी होतो? 1986, 87, 88, म्हणजे आता ती 12 आणि ही 18, 20, 30, हां,
21 वर्ष, 32 वर्ष झाली, 32 वर्ष झाली.
ते इतकी वर्ष झाली. आता कुठं एक इंच कुठं जमीन लष्कराची विकलेली मला माहिती नाही, पण स्टेटमेंट करून टाकलं. काहीतरी बोलायचं त्यावर असं आहे की त्या स्टेटमेंटचा काय आजच्या परिस्थितीत उपयोग आहे, आजचे इश्यू आहेत का ते? पण त्यांच्याकडे दुसरं काही नसल्याच्यामुळं आणि त्यांना व्यक्तिगत हल्ले करायला आनंद आहे.
काल रात्रीच्या सभेत तुम्ही मी बी ध्यानात घेतलंय असा एक इशारा तुम्ही दिला.
तुमचं ठरलंय तर मी बी ध्यानात घेतलंय.
आपलं ठरलंय.
मी महाराष्ट्रात फिरतो, तिथं कोण कोण काय काय करतं, कधी बोलतं, हे करतं, मी ध्यानात ठेवतोच.
ध्यानात ठेवायचं नाही तर कसं?
कोल्हापूरबद्दलच विचार.
कोल्हापूरच्या जागेसंदर्भात काय आपल्याकडे फीडबॅक आलाय?
आता सगळं नाही, आता बघूया, आता येईल ना, तुमच्या लक्षात येईल ध्यानात ठेवले म्हणून.
कॅमेरामॅन रोहित सूर्यवंशीसह विजय पवार, Live Marathi, Kolhapur.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.